जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, या व्हिडिओचं थंबनेल पाहून तुम्ही काहीसे अचंबित झाले असाल की फाशीचा दोर शेतकऱ्याला आणि वऱ्हाड निघाले बहरीनला, ही काय भानगड आहे बुवा? तरी भानगड नाही, हा एक योगायोग आहे. या देशातला सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, मजूरदार अथवा सर्वसामान्य माणूस कसा पिचला जातोय, कसा अंगभर कपड्याला तरसतोय, पोटाची खळगी भरण्यापासून दुरावतोय, कर्जाच्या ओझ्याखाली गळ्याला फाशीचा दोर आवळतोय, पण त्याचं काहीही न पडलेले राजकारणी आपले लग्न सोहळे कसे थाटामाटात पार पाडतात त्याचाच हा मांडलेला लेखाजोखा. तेव्हा हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या व्हिडिओच्या थंबनेलचं महत्त्व कळेल. तर सध्या आपल्या राज्यामध्ये मराठमोळ्या पद्धतीनं संपूर्ण राज्यात लग्नसराईची धामधूम सुरू आहे. मग त्यात चित्रपटसृष्टीतले लोक असतील, बॉलिवूडचे असतील अथवा राजकारणी असतील, सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातले असतील, कष्टकरी मजूर असतील, मग ते इतर कुठल्याही जाती धर्माचे असोत, प्रत्येकामध्ये लग्न सोहळे हे होतच असतात. त्यातच आता या लोकांचे लग्न कशी धूमधडाक्यात होतात आणि सर्वसामान्यांचे लग्नाचं काय? आज सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला तर लग्न होतंय का नाही याची चिंता आहे आणि एकूण तिकून लग्न झालं तर त्याच्यासाठी कर्ज कुठून उभारायचं, कुठली बँक आपल्याला दारात पत करेल याचीही चिंता आहे. तशातच विधान परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका संपल्या की आपल्या देशाचे, सॉरी, आपल्या राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री असणारे अजितदादा पवार यांचे धाकटे चिरंजीव जय पवार यांच्या लग्नाचा मुहूर्त ठरला आहे. त्यांचं लग्न जय पवार आणि ऋतुजा पाटील यांच्याशी होणार आहे. जय पवारचं लग्न ऋतुजा पाटीलशी होणार आहे आणि ते 5 डिसेंबर 2025 रोजी लग्नबंधनामध्ये अडकणार आहेत. तेव्हा तुमच्या मते हे लग्न कुठं होणार असेल?
एखाद्या 5 स्टार हॉटेलमध्ये, एखाद्या लॉन्समध्ये की आणखी कुठं मुंबई, पुणे, नागपूर वगैरे मोठ्या सिटीमध्ये? तर तुम्ही चुकलात, 100% चुकलात. हे लग्न न पुणे, न मुंबई, न नागपूर, न लॉन्स, न 5 स्टार हॉटेल, न बारामती, तर हे लग्न होणार आहे बहरीनला, म्हणजे परदेशामध्ये. या लग्नाची एक पत्रिका समोर आली आणि त्या पत्रिकेमध्ये त्या लग्नाचा पूर्ण लेखाजोखा दिला आहे, तो मी तुम्हाला सांगणार आहे. या लग्नाचा सोहळा 4 डिसेंबरपासून 5, 6 आणि 7 डिसेंबरपर्यंत हा सोहळा चालणार आहे. यासाठी अजित पवार आणि ऋतुजा पाटील यांच्याकडनं 400 पाहुणे निमंत्रित केले आहेत. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे फक्त 2 आहेत, एक प्रफुल्ल पटेल आणि दुसरे सुनील तटकरे. या दोघांनाच निमंत्रण आहे, बाकी कुणालाही निमंत्रण नाही. या लग्नामध्ये एक विशेष आहे, जिथे तुम्हा आम्हा सर्वसामान्यांना साधा 100-500चा ड्रेस घडत नाही, पण इथं प्रत्येक वेळी कुठल्या कलरचा, कुठल्या डिझाईनचा पोशाख असावा हा नमूद आहे. 4 डिसेंबर रोजी जेव्हा स्वागतभोज होईल, म्हणजे आलेल्या पाहुण्यांचं welcome होईल, स्वागत होईल आणि त्यानंतर जे भोजन होईल त्यावेळेस कॅज्युअल ड्रेस हा वधूवरांच्या अंगावर असेल. आणि त्याच दिवशी 5 नंतर जेव्हा मेहंदीचा कार्यक्रम होईल त्या कार्यक्रमामध्ये त्यांचा पोशाख हा इंडियन ज्वेल टनेजचा असेल. पहा, प्रत्येक वेळी वेगळा पोशाख असेल. 5 डिसेंबरला हळदीचा कार्यक्रम होईल, त्या दिवशी यांचा ड्रेस पिवळा असेल. त्यानंतर दुपारी वरात निघेल आणि सायंकाळी लग्न सोहळा पार पडेल. त्या लग्न सोहळ्यासाठी भारतीय परंपरेनुसार जो आपण ड्रेस परिधान करतो तो ड्रेस असेल.
त्यानंतर 6 डिसेंबर रोजी मोनोक्रोम व्हाईट अशा प्रकारचा ड्रेस वधूवर परिधान करणार आहे आणि सायंकाळी 7:30 वाजता संगीताचा कार्यक्रम होईल, त्यावेळेस गिल्टस अँड ग्लॅम अशा प्रकारचा ड्रेस परिधान करणार आहेत. तेव्हा मला सांगा, राज्याच्या अर्थमंत्र्याचं हे लग्न सोहळा, त्यांच्या मुलाचा लग्न सोहळा आणि सर्वसामान्याचा सोहळा याच्यामध्ये किती अंतर असेल? काही गणित लावता येतं का? सर्वसामान्यांचा लग्न सोहळा लाख, 2 लाख, 4 लाख, 5 लाखामध्ये आटपेल आणि हा लग्न सोहळा हजारो कोटी रुपयांची उधळण करणारा असेल, तेव्हा राज्याच्या अर्थमंत्र्याला थोडीशी तरी जनाची नाही तर मनाची असायला हवी होती. कारण आपल्या राज्यातला शेतकरी अतिवृष्टीमुळे घायाळ झालेला आहे, मेटाकुटीला आलेला आहे, फाशीचा दोर गळ्याला लावतोय, कर्जाच्या विळख्यातून बाहेर येत नाही, घरामध्ये 2 टायमाच्या जेवणाची व्यवस्था नाही आहे, ज्यांचं नुकसान झाले त्यांना आजपर्यंत भरपाई मिळालेली नाही. आणि याच राज्याचे उपमुख्यमंत्री असणारे, स्वतः अर्थमंत्रीपद सांभाळणारे अजित पवार आपल्या धाकट्या चिरंजीवाचं लग्न बारामतीत नाही तर परदेशामध्ये बहरीनला साजरं करतायत. तेव्हा काय म्हणावं या राजकारण्यांना, तुम्हीच सांगा. पटलं तर हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तूर्तास इथंच थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.